वाढदिवस म्हणा अथवा आपल्या आयुष्यातील सुवर्ण क्षण साजरे करण्यासाठी केक, पेस्ट्री अथवा इतर बेकरी प्रोडक्ट्सची गरज लागते. तीच गरज लक्षात घेऊन शहरातील सरदवाडी रोड परिसरात अन्सारी कुटुंबियांनी ब्राऊन बेकरी ही फर्म सुरू केली असून रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी त्याचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा परिवार आप्तेष्ट यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न करण्यात आला आणि ग्राहकांसाठी विविध ऑफरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली.
आजच्या आधुनिक काळात प्रत्येक उत्सवात केक कापण्याचा सोहळा होतो. अशा परिस्थितीत केकची मागणीही खूप वाढली आहे. तुम्हालाही तुमचा वाढदिवस किंवा इतर कुठलाही आनंदाचा क्षण साजरा करायचा असेल तर केक, पेस्ट्री अथवा बेकरी पदार्थाची गरज लागतेच. ही बाब लक्षात घेऊन सिन्नर शहरातील सरदवाडी रोडवर रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी अन्सारी बंधूंनी शहरवासियांच्या सेवेत ब्राऊन बेकरी ही फर्म दाखल केली असून त्या बेकरीचे भव्य उद्घाटन नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या ठिकाणी बजेटमध्ये सर्व प्रकारचे केक मिळत आहे. खास एकतीस डिसेंबर रोजी एक केकवर एक केक फ्री अशी ऑफर देखील देण्यात आली होती. येथे तुम्हाला बेकरीशी संबंधित सर्व प्रकारच्या वस्तू मिळतील. पण या बेकरी शॉपमधील सर्वात प्रसिद्ध केक म्हणजे रसमलाई केक, ज्यासाठी लोक खूप वेडे आहेत. केक असा असावा की माणसाला वेड लावेल अशी लोकांची इच्छा असते. अशा परिस्थितीत तुम्ही या ब्राऊन बेकरीतील रसमलाई केक ट्राय करू शकतात. यावेळी विविध केक पदार्थ व बेकरी पदार्थाची खात्री करण्यासाठी ब्राऊन बेकरीला एकदा भेट देण्याचे आवाहन सोहिल अन्सारी, शोहिब अन्सारी, उस्मा अन्सारी आदींच्या वतीने करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
आज ब्राऊन बेकरीज या दुकानाचं उद्घाटन झालं, अतिशय आनंद झाला. मी समक्ष विजिट दिली, त्यामध्ये मी काही पदार्थ घेतले, मला खरोखरच आवडले आणि असे पदार्थ सिन्नरमध्ये फर्स्ट टाईम भेटले. आणि आजची स्कीम चालू आहे, एक एक केकवर एक केक फ्री, अशा भरपूर स्कीम चालू आहे. तर ग्राहकांनी लाभ घ्यावा आणि दुकान पण बघण्याचा वेळ येईल, संधी येईल. धन्यवाद.